Ambernath मधील प्राचीन शिवमंदिराला स्थापत्यकलेचा अनोखा नमुना म्हणून पाहिलं जातं. मात्र गेल्या काही वर्षात या प्राचीन शिवमंदिरावरील शिल्प निखळून पडत असल्याची बाब समोर आली आहे. याबाबत ekmat न्यूजने देखील मंदिराच्या दुरावस्थेबाबत बातमी प्रसारित केली होती. मात्र पुरातत्व विभागाला मंदिराची देखरेख करण्यामध्ये काहीसा विलंब लागल्याने मंदिरावरील अनेक शिल्प तुटले आणि काही झिजले देखील. मंदिराच्या परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी 150 कोटींचा प्रकल्प राबवला जात असताना प्रत्यक्षात मंदिराची देखरेख करण्यासाठी आणि त्याची झीज थांबवण्यासाठी कोणताही निधी प्राप्त झाला नव्हता. आता मंदिर सुस्थितीत ठेवण्यासाठी निधीची गरज असल्याची बाब समोर आली आहे. निधी मिळत नसल्यामुळे मंदिराच्या देखरेख आणि दुरुस्तीच्या कामात मोठी अडचण निर्माण होत असल्याची बाब पुरातत्व विभागानेच याआधी स्पष्ट केली होती. आता मंदिरावरील शिल्प निखळून पडत असल्याने पुरातत्व विभागाला जाग आली असून त्यांनी मंदिराची झीज थांबवण्यासाठी काम सुरू केलंय. मंदिरावरील अनेक शिल्प आणि त्यावरील कोरीव काम हे ठिसूळ झालं असून त्याची झीज थांबवण्यासाठी सलाईनद्वारे केमिकलचा मारा केला जातोय. या प्रक्रियेमुळे भविष्यात शिल्प झिजणार नाहीत आणि ते आणखीन टिकाऊ होतील अशी माहिती मंदिरावर काम करणारे सिनियर मॉड्युलर सुधीर वाघ यांनी दिली आहे.
दगडाचं जी झीज झालेली आहे ना, हे फार पावडर व्हायला लागलं आहे याचं दगडाचं. तर आपण जे हे केमिकल वापरतो आहे, तर यांनी काय होणार आहे की दगडाचं जे हे जे केमिकल वापरतो तर याच्यामध्ये अल्कोहोल इव्हॅपरेट होतं, म्हणजे उडून जातं आणि सिलिका दगडाला बाइंड करतं. तर पूर्ण तसाच तसा हा दगड पूर्ण इम्पॅक्ट होईल.
आणि जे तुटलेल्या मूर्त्या आहेत ते कसे काय दुरुस्त केले जातील मग याच्याने?
मग दगडाची पावडर आणि हेच केमिकल यूज करून आपण त्याचा यूज करतो.
ही कला पूर्वीसारखं ते वैभव प्राप्त होईल का?
होईल होईल. म्हणजे आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो, जशा कंडिशनमध्ये आहे तसंच आपण त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो.
याआधी असे प्रयोग कुठे कुठे केले गेलेले आहेत?
हे अजंठा लेणी झालं, वेरूळ झालं, गोवा झालं, त्र्यंबकेश्वर झालं, घृष्णेश्वर झालं. सुधीर वाघ, senior modeller.
अनेक मंदिरांची झीज होत असून या मंदिराची झीज रोखण्यासाठी पुरातत्व विभागाकडून मंदिरांच्या शिल्पांवर रासायनिक प्रक्रिया करून त्याची झीज थांबवण्याचा प्रयत्न केला जातो अशी माहिती रसायन तज्ज्ञ उपेंद्र तोमर यांनी दिली.
ये स्टोन स्ट्रेंथनर है, हम लोग इसको इसलिए लगा रहे हैं जो फ्रेजाइल स्टोन हो चुका है ना, उसको स्ट्रेंथन करेगा। पत्थर जो स्टोन है उसको स्ट्रेंथन करेगा, उसको मजबूती मिलेगी उससे।
ये कितना दिन काम चलेगा सर इधर?
अभी कुछ कह नहीं सकते क्योंकि लंबा काम है। पहले हम इसको देखते हैं, इसको ऑब्जर्व करते हैं, ऑब्जर्वेशन कितना काम कर रहा है, उसके बाद पता लगेगा कितना दिन चल पाएगा ये काम ना।
और जो टूटी हुई मूर्ति है उसको ये इंस्टॉल करने वाले हैं कि कैसा रहेगा? ये टेक्नोलॉजी क्या काम करती है?
नहीं, रीइंस्टॉल तो हम कुछ नहीं कर सकते ना।
है वो बचाने की कोशिश।
हाँ, वो बचाने की तो पूरी कोशिश है, क्योंकि हमारी सांस्कृतिक धरोहर है, इसको तो हम बचाना ही है।
इससे पहले कहाँ कहाँ पर ये ऐसा प्रयोग किया गया है?
ये हम लोग हर मॉन्यूमेंट में जहाँ भी ऐसी समस्या आती है वहाँ इसी तरह से करते हैं।
पुरातत्व विभागातील वरिष्ठ शिल्पकार सुधीर वाघ आणि रसायन तज्ज्ञ उपेंद्र तोमर यांनी मंदिराच्या मागच्या बाजूकडील अधिक हानी झालेल्या शिल्पांची दुरुस्ती सुरू केली आहे. 4-5 दिवस ते काम चालणार असून त्यानंतर महाशिवरात्री असल्याने काम थांबवलं जाईल. पुढे एप्रिल महिन्यापासून शिल्पांच्या डागडुजीचं काम पुन्हा सुरू होईल, अशी माहिती केंद्रीय पुरातत्व विभागाचे अधिकारी कैलास शिंदे यांनी दिली. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.